नागपूर नागपूरमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये मनोरंजन कार्यक्रमाचा लावणीचा व्हिडिओ व्हायरल होतोय तो व्हायरल होत असताना मी स्वतः नेमकी गावी असल्यामुळे मला लवकर प्रतिक्रिया देता आली नाही परंतु तो व्हिडिओ मी बघितला त्याच्यामध्ये आमच्या जितेंद्र भाऊ आवाडाला तर त्या मनोरंजक लावणी कार्यक्रमाचा थेट संपर्क चौफुल्याला लावणार काय आहे मला वाटतं आवाडभाऊंना चौफुला फार आवडत असावा किंवा त्यांना ते पिवळं दिस आ, कावी झाल्यावर पिवळं दिसतं तसं दिसलं असेल म्हणून ते एवढ्या तत्परतेने व्यक्त झाले मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा लक्षात घ्या ते कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये दिवाळीचा मिलन परिवार एक कुठ कौटुंबिक मनोरंजन कार्यक्रम म्हणून ज्या काही कामकाज झाल्यानंतर तो कार्यक्रम चालू होता आणि त्या ज्या काही नाचणारी लावणी सादर करणारी आमची भगिनी आहे ती सांस्कृतिकची पण पदाधिकारी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आमचे पदाधिकारी बसलेले दिसत आहेत तर पदाधिकारी भगिनीसुद्धा आहेत परंतु ज्यांच्यापासून आम्ही वेगळे झालेलो हो। आहोत त्यांना अचानकपणे एवढा आमचा कळवळा आला आणि नेहमीप्रमाणे सोशल मीडियावर ट्रोल करणं सुरू केलं मला त्यांना सांगायचं आहे आमच्या सुप्रिया ताईंनाही सांगायचं आहे त्यांना एवढा वेदना झाल्या एवढा त्रास झाला कदाचित आपण असं समजू की ती जागा चुकली असेल त्यांची परंतु त्यांचा हेतू त्यांचा हेतू कोणताही वाईट नव्हता एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा परिवार एकत्र आलेला आहे दिवाळीचा कार्यक्रम आहे त्याच्यानंतर मनोरंजन कार्यक्रम तिथं होतोय आणि त्या पदाधिकारीची जी लावणी तुम्हाला सादर करताना आहेत त्याच्या व्यतिरिक्त इतर व्हिडिओ नाही मिळाले तुम्हाला महिला गातात गात आहेत पुरुष बंधू गात आहेत मुळामध्ये मनोरंजन कार्यक्रम असल्यानंतर त्या गोष्टी तिथं कला सादर करणे या आहेत गौतमी पाटीलला मी जेव्हा बोलले होते तेव्हा गौतमी पाटीलचा हा विषय तीन चार वर्षापूर्वी तिथल्या सम्राटनी ज्या आहेत त्यांनीच माझ्याकडे तक्रार केली होती आणि गौतमी पाटीलसारखा हा कार्यक्रम खुल्या किंवा सुपारी घेऊन नव्हता एवढा तरी फरक आमच्यावर जे बोट उचलतायत त्यांना कळला पाहिजे या सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठला वैयक्तिक लाईफ कोणाला नाही आहे ते खाजगी ऑफिस आहे आमचं राष्ट्रवादीचं असलं तरी आमचं खाजगी ऑफिस आहे तिथे जे काम करणारे आमचा परिवार आहे तो एकत्र आला त्यांनी दिवाळी कार्यक्रम उरकल्यानंतर हा मनोरंजनाचा कार्यक्रमाचा एक परिवारासारखा तो कार्यक्रम त्यांनी सादर केला लाव त्यातली लावणीच उचलली आणि मग त्याच्यावर तोंड सुख घ्यायला आले आमचे जितेंद्र आव्हाड भाऊ सुप्रिया ताई सुळे सुप्रियाताईंना पक्ष वेगळा झाल्यानंतर त्या वेदना झाल्या नाही का पक्ष वेगळा होऊ नये म्हणून त्याच्यासाठी त्यांनी कोणते प्रयत्न केले का नाही केले त्यामुळे हा सगळा फक्त कुठेतरी ट्रोल करणं अजितदादांच्या पक्षाला बदनाम करण्याचे सातत्याने प्रयत्न करणं उलट त्या, सातत्याने सुप्रियाताई असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तुतारी म्हणजे माननीय शरद चंद्रजी साहेबांचा गट असेल त्या वेदना आम्हाला किती होतात आणि त्या महिलेची तुम्ही अशा पद्धतीने बदनामी केली हे शोभतं तुम्हाला तिला वैयक्तिक आयुष्य नाही आहे आम्हाला वैयक्तिक आयुष्य नाही आहे तुम्हाला वैयक्तिक आयुष्य नाही आहे का ते ऑफिस आमचं दिवाळी कार्यक्रम आमचा एवढंच की त्या भगिनीला की कल्पना आली नाही तिला वाटलं की आपण आपल्या परिवारामध्ये आपली कला सादर करतोय त्यानुसार तिने जी काही दिवाळी परिवार झाला नंतर सादर केलं त्यामुळे आमच्या पक्षाची काळजी ना सुप्रिया त्यांनी करू आणि जितेंद्र आव्हाडनी तर त्याच्यावर बोलूच नाही आम्ही त्याच्यासाठी खंबीर आहोत आणि विनाकारण एखाद्या मनोरंजन कार्यक्रमाचा काहीतरी चुकीचा अर्थ काढू नये हाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे की जेव्हा अवकाळी पाऊस पडला आम्ही स्वतः त्या लोकांना भेटून तिथं मदतीचा आणि मानसिक आधार देणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचा पक्ष आहे हेही त्यांनी ध्यानात ठेवावं आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव